आळंदी येथे शुक्रवार दिनांक 3 जानेवारी रोजी आयोजित संत कृतज्ञता संवाद मेळाव्यात श्री क्षेत्र देवगड गुरुदेव दत्तपीठाचे महंत राष्ट्रीय संत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन संत पूजन करण्यात आले. शुक्रवारी अलंकापुरी श्री क्षेत्र आळंदी येथे संत कृतज्ञता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पूजनीय राष्ट्रीय संत स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज उर्फ किशोरजी व्यास महाराज यांनी संत कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यास वारकरी शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ अध्यापक हरिभक्तपरायण मारुतीबुवा कुऱ्हेकर यांच्यासह महाराष्ट्रातील विविध तीर्थक्षेत्राचे संत महंत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या सोहळ्यात लाखो भाविकांचे श्रद्धास्थान देवगड येथील श्री गुरुदेव दत्तपीठाचे महंत राष्ट्रीय संत परमपूज्य गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांचा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते शाल, तुळशीहार घालून विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती भेट देऊन संत पूजन करण्यात आले. तर गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांनी देखील देवगड संस्थांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा सत्कार करून शुभाशीर्वाद दिले. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.